CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ड्रायडेचा फायदा घेण्यासाठी अवैधरित्या देशी, विदेशी व मोहफुलाची दारू विक्री करणाऱ्या आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन सावनेरची धडक कारवाई. एकूण चार ठिकाणी छापेमारी करून चार गुन्हे नोंद. दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र स्थापना दिवस निमित्ताने माननीय जिल्हाधिकारी नागपूर यांनी नागपूर शहर व ग्रामीण हद्दीतील सर्व प्रकारची दारू विक्री करण्यास मनाई आदेश काढून बंद ड्रायडे घोषित केला होता. सदर आदेशान्वये पोलीस स्टेशन सावनेर हद्दीतील सर्व परवानाधारक मद्य विक्री तसेच परमिट रूम बंद असल्याने अवैधरित्या विना परवाना दारू विकणारे आरोपी ड्रायडेचा फायदा घेऊन स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता दारू विक्री करीत असल्याची सावनेर पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्याने मिळालेल्या माहितीने पोलीस स्टेशन सावनेर येथील पोलीस स्टाफने पोलीस स्टेशन सावनेर हद्दीत चार ठिकाणी अवैधरित्या देशी, विदेशी व मोहफुलाची दारू बाळगून विक्रीच्या ठिकाणी छापा टाकून अवैध दारू विक्री करणारे आरोपितांकडून तेहतीस हजार आठशे सत्तर रुपयाची विदेशी दारू, चौऱ्याहत्तर हजार तीनशे चाळीसची देशी भिंगारी दारू व एकोणावीसशेची मोहफुलाची गावठी दारू असा एकूण एक लाख दहा हजार एकशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आले आहे. आरोपी नामे संजय दिनकर खडतकर, राहणार पाटण सावंगी, दिलीप तेजराम कोहळे, राहणार चापता सावनेर व इतर, अरविंद वामन मरसकोल्हे, राहणार पाटण सावंगी, तसेच दोन महिला आरोपी असे एकूण सात आरोपी विरुद्ध चार गुन्हे दाखल केले आहे. सदरची कारवाई माननीय अनिल म्हस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी, सावनेर उपविभाग सावनेर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक उमेश पाटील, ठाणेदार पोलीस स्टेशन सावनेर व पोलीस स्टाफ यांनी केला. सिटी इंडिया न्यूज साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.